हॅलो, माझं नाव अ, रोहिणी शामराव पाटील. अ, मी उपवडे या दुर्गम भागातून आलेले आहे आणि आमच्या गावात अ, मला वाटते रस्ता वगैरे विकासाची कामं सगळी चंद्रदीप नरके यांनी केलेली आहेत. तसंच अ, आपल्या लाडकी बहीण सगळ्यांनाच माहित आहे. लाडकी बहीण योजनेची अ, जे अ, म्हणजे सगळ्यांनाच मला वाटते पैसे वगैरे मिळालेले आहेत आणि सगळ्यांनी त्याचा चांगल्या प्रकारे फायदा घेतलेला आहे. अ, आणि सगळ्यांच्या सगळ्या महिलांच्या आर्थिक परिस्थिती चांगला बदल घडून आलेला आहे. तर अ, आपण ह्यावेळेला सगळ्यांनी ठरवून अ, चंद्रदीप नरके यांनाच अ, मतदान करून अ, त्यांना साथ दे- साथ देऊया.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.